नमस्कार. आता दोन्ही शिवसेना जोडायची वेळ आली आहे. संजय शिरसाटांचं मोठं विधान, ठाकरे आणि शिंदे गट एकत्र येणार. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यात सध्या शिवसेना शिंदे गटाचं ऑपरेशन टायगर सुरू असल्याची चर्चा आहे. शिवसेनेचे नेते उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली Congress आणि ठाकरे गटाचे मोठे नेते शिवसेनेच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. मात्र एकीकडे शिवसेनेच्या ऑपरेशनची टायगरची चर्चा सुरू असतानाच आता दोन्ही शिवसेना जोडण्यासंदर्भात मंत्री शिरसाट यांनी एक मोठं विधान केलं आहे. संजय शिरसाट यांच्या या भूमिकेवर ठाकरे गटाकडून कोणतीही प्रतिक्रिया दिली जाणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागणार आहे. आता जोडण्याची वेळ आली असून अद्याप दोघांमधलं अंतर वाढलं नाही, त्यामुळे दोन्ही शिवसेना जोडता येईल असं शिरसाट यांनी म्हटलं आहे. दोन शिवसेना झाल्या त्याचं फार दुःख होत असून संधी मिळाल्यास uddhav thackeray आणि eknath shinde यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचं मोठं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलंय. दरम्यान या दोघांची तार जोडले पाहिजे, मात्र प्रयत्न एका बाजूने करून चालणार नाही असंही शिरसाट पुढे म्हणाले. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.